Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
येळकोट येळकोट जय मल्हारचा दुमदुमला गजर, खंडेराव महाराज यात्रोत्सव उत्साहात साजरा. देवळा तालुक्यातील मेशी येथील मल्हारवाडी या लोकवस्तीवरील खंडेराव महाराज मंदिरात champashashti निमित्ताने आयोजित जागृत देवस्थान खंडेराव महाराज यात्रोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने 8 दिवस दररोज रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अखेरच्या दिवशी सकाळी 5 जोडप्यांच्या हस्ते होम हवन संपन्न झाले. सायंकाळी खंडेराव महाराज पालखीची गावातून सविदाय मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी भंडारा उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत भंडारा खोबरेची उधळण करण्यात आली. याचबरोबर ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील भाविकांनी भंडारा जेवणाचा आस्वाद घेतला. रात्री पुन्हा जागरण गोंधळ करून उत्साहाची सांगता करण्यात आली. 2 वर्षांपूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. मंदिरात अतिशय आकर्षक घोडेस्वार असलेली खंडेराव महाराज आणि म्हाळसाबाई बाणाबाईची मूर्ती आहे. मल्हारवाडी येथील शिरसाट परिवाराने 25 वर्षांपूर्वी सुरू केलेला एक छोटासा कार्यक्रमापासून आज भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम होऊ लागला आहे. champashashtiच्या 8 दिवस अगोदर रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर champashashtiच्या दिवशी सकाळी पालखी मिरवणूक सोहळ्याचे आयोजन सगळ्यांचे आकर्षक होते. यात महिला, पुरुष, भाविक सहभागी झाले होते. तर सायंकाळी भाविक भक्तांसाठी येथे भव्य स्वरूपाचे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यात 3 क्विंटल तांदूळ, 1 क्विंटल मध, 60 किलो तूरडाळ, रवा 1.5 क्विंटल, साखर 1.5 क्विंटल, 150 किलो तेल व वांगे भरीतसाठी 2 क्विंटल वांगे अशा प्रकारे अनेक प्रकारे छोटे मोठे अन्नधान्य भाविकांकडून प्राप्त झाले. या संपूर्ण शिदाचा महाप्रसाद बनवण्यात आला होता. या निमित्ताने मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मेशी व परिसरातील असंख्य भाविक उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी महादू मोरे, हिंदवी स्वराज्य न्यूज, देवळा.